राम राम, मी सुरेश कर्नूजी कोडापे. मी महाराष्ट्र शासनाचा कोलामी भाषा समिती सदस्य आहे. मी आज तुम्हाला भारत संविधान उद्देशिका मी कोलामीमधून वाचून दाखवत आहे. आम भारतवाद लोकूर सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य कडिपेकाद पेना अवरे सदर मंदी नागरिकुलुंग समाजवादी, आर्थिक पेना राजनीतिक न्याय आदि लोकुलकुन मुडेकाद स्वतंत्र आशा इडुत आन इन पोदे नमसाद पेना उपासना इवरे स्वतंत्र दर्जा वेताद पेना ओक्कोमाट सियेकाद सारखे केरेतुन रोपाल सियेकाद मरी अद सदर मंदित लोकुरकुन सोय पेना नेंडेत राष्ट्रवाद ओक्कोद मरी अगोटी इरवेत नमूद सियेकाद सदर मंदी इदेकाद की पेरपेना इदरेकाद अमलाई निर्धार इदरुत हमें संविधान सभात इनेड तारीख 26 दिवाला नेला 1949 इद तारीखुत लोपाल इदड़ुत संविधान सिमल नेमुत लोपाल मरी इद नियमुत इदरुन हम सिम्मु मेनुत इदरसतुम. राम राम, जय सेवा, जय जोहार.